हाय, हॅलो, नमस्कार. तुम्ही तर सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर काल म्हटल्याप्रमाणे पाऊस पण खूप होता, आज पण आहे. जो काल कंटिन्यू पाऊस होता तो आजसुद्धा आहे. आता थोडा थांबला आहे, म्हणून म्हटलं चला आणि बघूया. तर नाचणीमध्ये आणि शेतांमध्ये पाणी फुल भरलेलं आहे, तर ते पण दाखवणार आहे आणि तुम्हाला स्पीकरचा सुद्धा आवाज येईल. तर उद्या आहे गोकुळाष्टमी आणि कोकणामध्ये तुम्हाला माहिती आहे की गोकुळाष्टमी खूप मोठ्या प्रमाणात, हे जे गणपती, गोकुळाष्टमी हे जे सण आहेत ते खूप मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात आणि मस्तपैकी गावातले सगळे जमतात, वाडीतले सगळे जमतात आणि गोकुळाष्टमी सेलिब्रेट केली जाते. कीर्तन, भजन सगळं होतं त्याच्यामध्ये आणि खूप मजा येते. सो तो व्हिडिओ नक्की येणार आहे आणि आपल्या घरचीसुद्धा दहीहंडी असते एक, सो तो त्याचा पण व्हिडिओ येईल. सो दरवर्षीप्रमाणे आपण ती सेलिब्रेट करतो. तर तो जो व्हिडिओ आहे तो उद्या येईल, तो नक्की बघा आणि नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. सो आत्ता क्लायमेट बऱ्यापैकी झालेला आहे, पाऊस नाही आहे. तर चला तुम्हाला दाखवते कसं पाणी वगैरे भरलं आहे शेतांमध्ये वगैरे. तर हे बघा, हे पूर्ण शेत आहे जे काल मी दाखवलं होतं ते शेजारचं शेत आहे, म्हणजे आमच्याच काकींचं वगैरे आहे शेत आहे आणि बऱ्यापैकी वाढ वगैरे झालेली आहे. सो काल पाणी आहे ना फुल इकडून वाहत होतं, पण आता थोडं पाऊस आला त्याच्यामुळे थांबलं आहे पाणी. पण तुम्ही जर शेतात बघितलं ना तर शेतामध्ये पाणी साचलेलं आहे, दाखवते तुम्हाला. पाणी बघा किती आहे. काल तर खूप होतं, आता थोडं कमी झालं आहे. तर अशा प्रकारे ना पाणी पण भरलं आहे बघा शेतांमध्ये कसं. आणि हा ही पायवाट आहे, सो पायवाटाला पण पाणी आहे बघा किती. हे असं पाणी साचून राहतं आतमध्ये. सो भातासाठी आता पाणी पाहिजे, कारण की भात अजून पसवायची वगैरे आहेत आणि जेव्हा पसवायची जेव्हा वेळ येते ना तेव्हा पाऊस जास्ती नको हवं असतं, कारण की जर पसवलं ना की त्याला जी फुलं येतात ना ती गळून जातात आणि म्हणजे भात असतं ना त्याच्यामध्ये जे दूध तयार होत नाही ते सगळं मग फुलं गळून गेल्यानंतर त्याच्यामध्ये दाणा तयार नाही होत. तर हे बघा पाणी बघा किती साचलं, हे बघा सगळीकडे पाणी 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 झालेलं आहे. पण मस्त वाटतं एकदम हिरवंगार. तर जी काही नाचणी वगैरे आहे त्याच्यामध्ये पण पाणी गेलेलं आहे आणि हे बघा किती पाणी साचलं आहे बघा. हे बघा, हे असं पाणी ना दरवर्षी साचून राहतं आणि जसं मग आता समजा 2 दिवस पाऊस नाही पडला ना की सगळं ते जिरून जाणार आणि चिखल होतो. तर अशा पद्धतीने ना सगळीकडे आता शेतं वगैरे भरली आहेत, उपलट झाली आहे थोडक्यात. तर ही बघा बांधांना वगैरे उपलट वगैरे सुरू झालेली आहे, पाणी वगैरे झिरपते त्यातून. तर हे बघा किती पाणी भरलं आहे बघा. काल त्याच्यापेक्षा होतं पण आता थोडं कमी झालं आहे. सो बघू शकता किती पाणी भरलं आहे बघा. सो नाचणीमध्ये पण भरलेलं आहे पाणी. तर आता बरं वाटते पाऊस नाही तोपर्यंत. क्लायमेट पण बघा किती मस्त झालं आहे. तर हे बघा ह्याच्यामध्ये पाणीसुद्धा कुठे कुठे गेलं आहे. आता हा इकडचा भाग जरा सुकावट आहे, त्याच्यामध्ये एवढं पाणी नाही, पण मध्ये तो खूप सारं पाणी साचलेलं आहे. सो भातांमध्ये आणि नाचणीमध्ये खूप पाणी साचलेलं आहे. एकदमच सुकावटाला असते ना तिथे पाणी राहत नाही, पाणी लगेच जिरून जातं. पण जिथे सुकवटा कमी आहे तिथे पाणी साचून राहतं. ते बघा हे साचून राहिलं आहे, इकडे आतमध्ये पण आहे बघा.
सो जिथे आतमध्ये आतमध्ये खूपच पाणी साचून राहिलेलं आहे. सो आज जर पाऊस नाही पडला ना तर हे सगळं चांगलं जिरून जाईल. आणि नाचणी बघा, मग काय होतं, खूपच चिखल झाला ना की नाचणी मग चांगली वाढत नाही आणि मग मरत जाते, सगळी कुसत जाते, कारण की पाती वगैरे असतात ना सगळ्या कुसून जातात. अति पण पाणी जर झाडांसाठी झालं किंवा कुठल्याही ह्याला काही झालं ना की पटकन कुसायचे चान्सेस जास्ती असतात, त्याच्यामुळे पाणी जास्त लागत नाही नाचणीला. सो मगाशी तुम्हाला जे दाखवलं ना ते हेच ते शेत. हे बघा आतमध्ये पाणी किती भरलेलं आहे. सो मध्ये पण खूप पाणी असेल. हे आता कडा आहे, हा बांध आहे. सो बांधावरती तेवढं त्यातल्या त्यात कमी आहे पाऊस, म्हणजे पाणी कमी आहे. सो आता पाऊस थांबला आहे म्हणून तेवढं कमी आहे. सो ही आहे नाचणी. तर चला आपण, मी आज थांबणार आहे. आज पण आपला व्हिडिओ आहे तो शॉर्ट होणार आहे, कारण की आज सगळी कामं वगैरे आहेत सगळे. सो फुलं वगैरे काढायला मी आली होती, म्हणून म्हटलं चला तुम्हाला पण दाखवा पाणी वगैरे किती भरलं आहे वगैरे काय. काल तर खूप वाहत होतं, आज कमी आहे. तर अशा पद्धतीने नाचणी वगैरे पण बऱ्यापैकी झाली आहे. आतमध्ये पाणी वगैरे कुठे कुठे आहे, पण ते जिरेल पाऊस जर नाही पडला तर, आणि जर तसंच राहिलं ना तर मग कुसून जाणार सगळं. तर चला असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.